पुणे शहरामधील गुरुवार पेठ येथील मिर्झा मशीद ट्रस्ट रजाशाह हॉल दर्गा बलवार आळी जोग दर्गा हजरत सिद्दीक शाह मौला दर्गा येथील अतिक्रमणांवर तात्काळ कारवाई करून तेथील आरक्षित जागा पुणे महानगरपालिकेनं तात्काळ ताब्यात घ्याव्यात अशी मागणी विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी केली आहे या अतिक्रमणांवर तात्काळ कारवाई केली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सकल हिंद वतीनं आमदार योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलाय शिवाजी रस्त्यावरील फडगेट पोलीस स्टेशन समोर हजारो हिंदू बांधवांनी रस्त्यावर ठिया देऊन आंदोलन केलंय विविध हिंदू संघटना संस्थांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते महापालिका प्रशासन हे लेखी निवेदनाद्वारे पंधरा दिवसात आरक्षित जागा ताब्यात घेऊ असं आश्वासन देत नाही तोवर सुरूच ठेवणार अशी भूमिका घेतल्यानं वाहतूक देखील काही काळ खोळंबल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं जवळपास अडीच ते तीन तास रस्ता रोखून धरलेला होता योगेश टिळेकर म्हणाले की हा लढा कोणत्याही दर्ग्याच्या विरोधात नाही मात्र त्याच्या आडून इथे होत असलेली अतिक्रमण आणि त्यातून घडणाऱ्या राष्ट्रविरोधी घटना या रोखण्यासाठी हा जनआक्रोश आहे या परिसरामध्ये महानगरपालिकेचे भाजी मंडईचं आरक्षण आहे मात्र गेल्या चाळीस वर्षांपासून पालिका येथील अतिक्रमणांवर कारवाई करत नाही आणि आरक्षित जागा ताब्यात देखील घेत नाही ही जागा ताब्यात घेऊन येथे नागरिकांसाठी भाजी मंडई उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे महापालिका प्रशासन दुर्लक्ष का करत आहे उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे असं योगेश टिळेकर यांनी म्हटलं आहे समाज भागातील अनेक धार्मिक स्थळे रस्त्यावरती असतील याचे अतिक्रमण असेल आणि विशेषतः या सगळ्याच्या मागे राहून राष्ट्रविरोधी घटना घडवण्याचं काम या माध्यमातून होत याच्या विरोधामध्ये जागरूक नागरिकांच्या वतीनं तमाम पुणेकरांच्या हिंदू समाज आंदोलनच्या वतीनं हा वास्तव रेट आंदोलन करण्यात आलेला आहे आमच्या लढाई तिथल्या दर्गाच्या एरियातून आहे परंतु या दर्जाच्या मागे अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून राजकारण घडामोडी या निमित्तानं होत आहेत ज्या जागेवरती पुणे महानगरपालिकेचं भाजी मंडळचं आरक्षण आहे गेली वर्षानुवर्ष आरक्षण असताना सुद्धा हे आरक्षण महापालिकेने ताब्यात घेतलं नाही लोकहिताच्या दृष्टींसाठी आरक्षण असतात समाजासाठी आरक्षण असतात त्या आरक्षणाच्या जागा ताज्यात न घेत्या त्या ठिकाणी अशा पद्धतीचा अनाधिकृत दर्ग्याच्या मागे राहून रजाशा हॉल निर्माण केला गेला आणि याच्या विरोधामध्ये हा जनआक्रोश आहे या माध्यमातून पुणेकरांची जी संस्कृती आहे इतिहास आहे शिस्त आहे आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा उद्देशाला दिलेला आहे या कायद्याची अंलबजाल करावी आणि तात्काळ प्रशासनाने पुणे महापालिकेनं या गुर्वपेठेतल्या अतिक्रमण हटवावी आरक्षण ताब्यात घ्यावं आणि येथील नागरिकांसाठी भाजी लिंदीची व्यवस्था करावी प्रशासन दुर्लक्ष करत याला कुठलं राजकीय लोकांचा रोग नाही परंतु प्रशासनाच्या निष्कृतीमुळे तिने वर्षानुवर्ष ही मागणी या भागातले सामाजिक संघटना आणि गणेश बंधा आज सकाळ हिंदू समाजाच्या वतीने आणि वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या वतीनं हा ज्यावेळेस मोर्चा राष्ट्र झाला त्यावेळेस मुळे महापालिकेला जाग आली आणि काही ग्रामीणामध्ये आटक्रम हाटण्याची त्यांनी व्यवस्था केली आहे जर सत्तावीस सालच्या डिपीमध्ये हे आरक्षण असेल तर आज दोन हजार पंचवीसात चाळीस चाळीस वर्ष आरक्षण राहतं कसं ते विकसित काय होत नाही आणि पुणे गटांसाठी हे विकसित झालेलं आरक्षण काय उपलब्ध होत नाही यासाठी हा मोठचं आंदोलन आहे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस एक कार्यक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून आता कायद्याची अंमलबजावणी करावी हा त्यांचं प्रथम प्राधान्य असतं परंतु दुर्दैवानं पुणे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं याच्यामध्ये माझं काय धडलं मला माहीत नाही वारंवार आमच्या नगरच्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लेखी पाठपुरावा केला बोलणे केली परंतु याकडे दुर्लक्ष केलं तेव्हाकडे रा आम्हाला रास्ता रोख्याचा हातिया काढावं लागलं आणि आज तुम्हाला मी सांगतो हा पहिला टप्पा आहे जर येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये महानगरपालिकेने या ठिकाणी काढली नाही तर हे आंदोलन पुणेश्वराबरोबर आम्ही नेऊ आणि हे अतिक्रमण काढू हा या निमित्तानं आम्ही विषय आणि मी या निर्माण सहगा जेपर्यंत पुणे महापालिकेचे अधिकारी लेखी निवेदनाद्वारे आम्हाला अस्वासित करत नाही की पंधरा दिवसामध्ये आम्ही हे आरक्षणाची जागा ताब्यात बदल घेऊ रस्त्यावरचे अतिक्रमण काढू हे जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला लेखी घेतला तोपर्यंत आम्ही रस्त्यावरती बसून राहणार Anche per trastare quando è in gru.